श्रीरामनवमी यात्रा उत्सव सोहळ्याची शिर्डी ग्रामस्थांकडून जोरदार तयारी सुरू असून या संदर्भात चर्चा करण्यासाठी तसेच श्रीरामनवमी यात्रा उत्सव सोहळ्याच्या लोगोचं अनावरण करण्यासाठी श्री साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, श्री रामनवमी यात्रा कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे, प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी नगराध्यक्ष शिवाजीभाऊ गोंदकर यांसह सर्व शिर्डी ग्रामस्थ तसेच तरुण युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्री रामनवमी उत्सवाच्या खर्चाबाबत चर्चा करत संस्थान प्रशासनानं भरीव मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. तर इतर अनेक विषयांवर ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना माहिती देत सूचित केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ग्रामस्थांच्या साई भक्तांविषयी असलेल्या सर्व सूचना व विनंत्यांना मान दिला जाईल असं सांगत श्रीरामनवमी उत्सव भव्य दिव्य साजरा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीरामनवमी यात्रा उत्सवाच्या लोगोचं अनावरण यावेळी करण्यात आलंय.
आज रामनवमी संदर्भात साईबाबा संस्थान व ग्रामस्थ यांच्यात जी बैठक झाली, या बैठकीचा मूळ उद्देश होता साईबाबा संस्थांनी रामनवमी उत्सवासाठी जो लागणारा निधी मंजूर करण्यासंदर्भात तो आज ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेबांनी सगळ्या खर्चाला मंजुरी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आज कार्यक्रमाचा लोगो अनावरण केला. इथून पुढे खऱ्या अर्थाने रामनवमी उत्सवास सुरुवात झाली. सगळ्यांनी आपले स्वतःचे मतभेद विसरून उद्यापासून रामनवमी साईबाबांनी चालू हयातात चालू केले रामनवमी उत्सव हा आनंदात कसा साजरा होईल, सगळ्यांनी एकत्र देऊन जे ठरलेले कार्यक्रम 5 एप्रिल पासून ते 10 एप्रिल पर्यंत या कार्यक्रमाची पत्रिका थोड्याच दिवसामध्ये घरोघर पोच करू व सगळ्या शिर्डीकरांनी रामनवमी उत्सवात सहभागी व्हावे ही विनंती करतो.
सद्गुरू साईबाबांनी आपल्या हयातीपासून सुरू केलेला श्री रामनवमी उत्सव, या उत्सवाला अतिशय आगळं महत्त्व आहे आणि याच अनुषंगानं येणारा रामनवमी उत्सव अजून चांगल्या पद्धतीने साजरा करण्याच्या निमित्तानं आज श्री साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी आणि शिर्डी ग्रामस्थ यांची या ठिकाणी संयुक्तिक बैठक झाली. कारण या उत्सवामध्ये सद्गुरू साईबाबांनीचा हा पवित्र उत्सव चांगल्या प्रकारे करण्यासंदर्भात अनेक प्रकारे चर्चा झाली. खऱ्या अर्थानं या उत्सवासाठी साईबाबा संस्थांचा जे सहभाग महत्त्वाचा असतो, शिर्डी ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा असतो, युवकांचा सहभाग महत्त्वाचा असतो. या अनुषंगाने अनेक विचारविनिमय झाला, नियोजन झालं आणि कार्यकारी अधिकारी साहेबांनी देखील अतिशय सकारात्मकरित्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण केल्या. आमचा एकच मानस आहे की आम्ही अध्यक्ष कोण आहे बघत नाही, आमची एक टीम आहे, सद्गुरू साहेबांचा उत्सव आहे, यासाठी आम्ही हा अतिशय चांगल्या आणि एक दिलानं हा उत्सव साजरा करत असतो. या अनुषंगानं असणारे सांस्कृतिक कार्यक्रम, तमाशा, त्याचबरोबर कुस्त्या आणि लावण्या असे अनेक कार्यक्रम या निमित्तानं घेत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी या ठिकाणी आम्ही मराठी नाटकाचं देखील आयोजन केलं आहे. हा देखील कार्यक्रम आम्ही उत्सवाच्या निमित्ताने घेतोय. त्याच्यामुळे सर्व शिर्डी ग्रामस्थांना विनंती आहे की आपण येणाऱ्या उत्सवात हिरारीने भाग घ्या, कारण हा उत्सव कोणत्या एकट्याचा नाही तर सद्गुरू साईबाबांचा उत्सव आहे आणि हा उत्सव अजून चांगल्या प्रकारे आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी भाग घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं. ओम साई.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.